बऱ्याचदा असं जाणवतं की डोळे चुरचुरत आहेत, पण मग हे हवेच्या प्रदूषणामुळेच असतं की आणखीन काही असू शकतं?
बरोबर आहे तुमचा मुद्दा. हल्ली काय झालंय, केस गळतायत किंवा ॲलर्जी येते स्किनवर वगैरे. सगळीजणं आपण प्रदूषणावर सगळं हे थोपवतो. पण आपल्याला जर त्याची शास्त्रोक्त माहिती मिळाली तर नक्की उपाययोजना काय करायच्या. प्रदूषणाचा भाग तर त्याच्यात आहेच, पण शिवाय नक्की त्याच्यासाठी काय करायला पाहिजे ही माहिती सुद्धा आपल्याला असली पाहिजे.
हवेचं प्रदूषण या विषयावर आपण नुसतंच बोलतो, पण याविषयी आपल्याला खरंच किती माहिती असते? मंडळी, या विषयावर आपल्याला अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ जरूर बघा. Mumbai Grahak Panchayat नेहमीच अशा महत्त्वाच्या पण काहीशा दुर्लक्षित विषयांवर माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या ग्राहक गप्पा या पॉडकास्टमधून दाखवत असते. तेव्हा मंडळी, आजचा पॉडकास्ट जरूर बघा. नमस्कार. Mumbai Grahak पंचायतीच्या ग्राहक गप्पा या पॉडकास्टमध्ये मी मंगला गाडगीळ तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नुकताच आपण 5 जूनला पर्यावरण दिन साजरा केला. या पर्यावरणाविषयी आपण अधिक माहिती घेण्यासाठी आज आपल्याकडे आमंत्रित केले Mumbai Grahak पंचायतीच्या ठाणे विभागाच्या अध्यक्ष मिनलताई टिपणीस यांना. ताई, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आपण पर्यावरणाबद्दल बोलताना पर्यावरण रक्षण म्हणा किंवा पर्यावरण ऱ्हास म्हणा असे शब्दप्रयोग नेहमी ऐकत असतो, पण नेमकं पर्यावरण म्हणजे काय आणि त्याच्यात काय काय येतं?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर पर्यावरण म्हणजे आपल्या आजूबाजूचा परिसर आणि त्याच्यात असलेले जैविक आणि अजैविक घटक. आता हे अजैविक आणि जैविक घटक जे आहेत ते निसर्गनिर्मित आहेत. म्हणजे आपण जर समजा बघितलं की हवा, पाणी, त्याच्यानंतर जंगल, जमीन, हे जे काही आहेत हे मानवनिर्मित नाही आहेत, हे निसर्गनिर्मित आहेत.
मग या सगळ्या पर्यावरणाचा आपल्या जगण्यावर कसा काय परिणाम होतो?
आपल्याला माणसाला जगण्यासाठी किंवा त्याचं आयुष्य सुकर होण्यासाठी म्हणून आपण जंगलतोड केली, आपण रस्ते बांधले, त्याच्यानंतर आपण घरं बांधली, इमारती बांधले. ह्या सगळ्यातून भरपूर प्रदूषकं बाहेर पडली आणि ह्या प्रदूषकातून काय झालं की जेव्हा कारखानदारी सुरू झाली तेव्हापासूनच ही प्रदूषकं आली आणि मग लोकांना कळायला लागलं तेव्हा की पृथ्वीचं तापमान वाढतं आहे. पृथ्वीचं तापमान वाढल्यामुळे हवामानात बदल होत आहेत आणि आपल्याला आता सगळ्यांनाच माहिती झाली आहे की हवामानाचे बदल आपल्या जगण्यावर किती परिणामकारक आहेत ते. कुठे दुष्काळ आहे तर कुठे पूर आहे, कुठे आवर्षण आहे तर कुठे अतिवृष्टी आहे.
प्रदूषण म्हणताना आपण जमिनीचं म्हणू शकू, पाण्याचं म्हणू शकू, हवेचं म्हणू शकू, ध्वनीचं पण म्हणू शकू. पण आजच्या एपिसोडमध्ये आपण फक्त हवेच्या प्रदूषणावरती जरा कॉन्सन्ट्रेट करूया. हवा प्रदूषित होते म्हणजे नेमकं काय काय होतं?
तर त्याच्यासाठी आपल्याला आधी माहीत करून घ्यायला पाहिजे की स्वच्छ हवा म्हणजे काय? तर जेव्हा आपण स्वच्छ हवा म्हणतो तेव्हा 78% हा नायट्रोजन असतो आणि 21% ऑक्सिजन असतो आणि उरलेला 1% जो आहे त्याच्यात आपलं कार्बन डायऑक्साईड, वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ, बाष्प वगैरे हे सगळे घटक येतात. पण आता कारखानदारी वाढली, वाहतूक वाढलंय, त्याच्यातून येणारे धूर वाढलेत, ह्याच्यामुळे विविध प्रदूषकं आता हवेत सोडली जातात. तर युनायटेड स्टेट एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन एजन्सीनी 6 निकष प्रदूषकं म्हणून जाहीर केलेली आहेत आणि त्यांची नावं आहेत सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड, त्याच्यानंतर ओझोन, PM10, PM2.5 आणि शिसं. आता PM10 आणि PM2.5 म्हणजे काय? साध्या भाषेत सांगायचं तर हे धुलीकण आहेत, ज्यांची साईज 10 मायक्रॉन आणि 2 मायक्रॉन, 2.5 मायक्रॉन आहे. आणि हे धुलीकण जेव्हा श्वसन मार्गातर्फे आपल्या फुफ्फुसात जातात तेव्हा आपल्याला श्वसनाचे त्रास सुरू होतात.
हवा प्रदूषित होण्यासाठी मानवाचा त्याच्यामध्ये कितपत वाटा असतो?
बरोबर आहे हा तुमचा प्रश्न. कारण का निसर्गनिर्मित सुद्धा प्रदूषण होतच असतं. म्हणजे भूकंप होणे, ज्वालामुखीचा उद्रेक, धुळीची वादळं, जंगलात वणवे लागणे, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा होतात तेव्हा ती प्रदूषकं मिसळतच असतात पर्यावरणात. परंतु मानवनिर्मित हल्ली काय झालेलं आहे, कारखानदारी वाढली आहे, शहरीकरण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे वाहतुकीची म्हणजे जी काही आपण वाहनं वापरतो त्या वाहनांची संख्या इतकी प्रचंड मोठी झाली आहे की त्याच्यातून बाहेर पडणारे जे धूर आहेत, शेतीसाठी वापरण्यात येणारे आपली जी काही इन्सेक्टिसाइड असू द्यात किंवा जमिनीसाठी आपण वापरत असलेली फर्टिलायझर्स असू द्या, या सगळ्या गोष्टींमुळे प्रदूषण वाढलेलं आहे. तर नैसर्गिक जे प्रदूषण आहे त्याच्यावर आपला कंट्रोल नाही, पण मानवनिर्मित जो आहे त्याच्यावर आपण कंट्रोल करू शकतो.
अर्थात, कारण तो मानवनिर्मित आहे, त्यामुळे नॅचरली आपला त्याच्यावरती कंट्रोल असणं आवश्यक आहे. ह्या प्रदूषकांचा आपल्या मानवी आरोग्यावर नेमका काय परिणाम होतो?
आता मानवी आरोग्यावर जर आपल्याला ह्या प्रदूषकांचा, हवेच्या प्रदूषकांचा जर परिणाम बघायचा असेल तर आपल्याला दोन गोष्टी आपल्याला इथे बघायला लागतात की आपण त्या अशा प्रदूषकांच्या संपर्कात किती काळ आहोत. म्हणजे जिथे हवेचा दर्जा वाईट आहे तिथे आपण जर थोडा काळ असू तर ती जी आपल्याला आरोग्याच्या समस्या किंवा लक्षणं जाणवतात ती पण टेम्पररी असतात. पण जेव्हा आपण वारंवार अशा प्रदूषकांच्या सानिध्यात येतो, संपर्कात येतो, तेव्हा गंभीर समस्या निर्माण होतात. म्हणजे एखाद्या तुम्ही आता एरियात गेल्या आणि तिकडे जर समजा अशी काही प्रदूषकं असली की सल्फर डायऑक्साईड असेल, नायट्रोजन डायऑक्साईड असेल, तर तुम्हाला म्हणजे आपल्या त्वचेची ॲलर्जी, शिंका येणं, सर्दी होणं, थोडंसं मळमळ होणं, ह्या सगळ्या आपल्याला समस्या जाणवतात, लक्षणं ही सगळी दिसतात. पण जेव्हा आपण दीर्घकाळ म्हणजे मुंबईसारख्या शहरात जेव्हा आपण राहतो आणि जेव्हा सगळी कायमच तिथे प्रदूषण आहे तर त्याचे गंभीर परिणाम होतात. अस्थमा होतो, श्वसन मार्गाचे आपल्याला रोग होतात, त्याच्यानंतर COPD होतं आणि कालांतराने रक्तवाहिन्यांवर त्यांचा परिणाम होऊन हृदयविकार सुद्धा होतात. काही काही गोष्टींमध्ये जिथे VOCs म्हणजे आपण साधारण सिगरेटच्या जो काही धूर निघतो त्याच्यातून बाहेर पडणारा बेन्झोअल्फायपायरिन हा जो घटक आहे त्याच्यामुळे लंग्सचा कॅन्सरही होतो.
तुम्ही आता COPDचा काहीतरी उल्लेख केला, त्याचा नेमका अर्थ काय?
COPD म्हणजे आपल्याला जे काही श्वसनाचे जे असतात, म्हणजे आपल्याला समस्या जाणवतात की ब्रिथलेसनेस होणं, म्हणजे तर ॲलर्जीमुळे पण होऊ शकतात आणि पण बहुतेक त्याचं कारण हे प्रदूषक आहेत.
हां, बरं बरं. ताई, मला एक सांगा की दिवाळीनंतर दिवाळीच्या सीझनमध्ये किंवा दिवाळीच्या नंतर डॉक्टरांकडे रुग्णांची जरा गर्दी वाढलेली असते आणि त्यावेळेला प्रदूषणही वाढलेलं असतं. खोकला, सर्दी, दमा याचे जरा रुग्ण वाढलेले वाटतात. खरंच असं होतं का?
तिथे जेव्हा आपण फटाके जाळतो किंवा फटाक्यांचा वापर होतो त्यावेळेस नेमकं काय होतं की थोडीशी जर थंडी असेल तर थोडंसं धुकं असतं, पण आपल्याला असं वाटतं की ते जवळजवळ 12 वाजेपर्यंत सुद्धा ते धुकं निवळत नाही. त्यामुळे हे नैसर्गिक धुकं नसून धुकं अधिक धूर ह्याचं मिश्रण होऊन धुरकं तयार होतं. तर आता आपल्याला धुक्याच्या ऐवजी धुरकं किंवा इंग्लिशमध्ये त्याला स्मोक प्लस फॉग म्हणजे स्मॉग म्हणतात आणि ह्या स्मॉगमुळे आपल्याकडे खूप समस्या येतात. म्हणजे बऱ्याच एअरपोर्ट्सवरून विमानांची उड्डाणही होत नाही. तर हे जे आहे, धूर जर कमी प्रमाणात झाला तर धुकं जसं जसं आपलं टेम्परेचर वाढत जातं तसतसं धुकं विरत जातं, पण धुरकं मात्र विरत जात नाही.
तर हा एक आपल्या त्याच्यामुळे आहे. आणि शिवाय हल्ली रिडेव्हलपमेंटमुळे काय झालेलं आहे की कन्स्ट्रक्शन अँड डिमॉलिशन वेस्ट हा जो प्रकार आहे, त्यांचं ट्रान्सपोर्टिंग, त्यांचं हँडलिंग आणि खोदकाम करताना हे जे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, त्याचे सुद्धा सूक्ष्म सूक्ष्म कण हे सगळे हवेत मिसळले जातात. म्हणजे फटाक्यांचा धूर अधिक हे सूक्ष्म कण आणि त्याच्यात पडलेली थोडीफार थंडी किंवा धुकं ह्याच्यामुळे हे प्रभाव वाढतो आणि आजारी पडण्याचं प्रमाणही वाढतं.
सध्या पावसाळा चालू आहे. असं जरा वाटतं कुठेतरी की पावसामुळे हवा जरा शुद्ध झाल्यासारखी वाटते. ते खरं आहे का?
बरोबर आहे. पावसाळ्यात काय होतं की ह्याच्यासाठी दोन बाबी महत्त्वाच्या आहेत. पावसाळ्यात जेव्हा आपल्याला पावसाच्या सरी येतात तेव्हा हवा स्वच्छ धुवून निघते आणि त्याच्यामुळे हवेत असलेली प्रदूषकं जी आहेत ती पाण्यात मिसळतात आणि नंतर ती जमिनीत जातील, पण हवेतली प्रदूषकं ही कमी होतात. पण अगदी सुरुवातीचे शॉवर्स किंवा सुरुवातीच्या सरी जर तुम्ही बघितल्यात आणि तेव्हा जर SO2 आणि NO2 ह्याचं प्रमाण जर जास्त असेल तर त्याचं रूपांतर हे सल्फ्युरिक ॲसिड आणि नायट्रिक ॲसिडमध्ये होतं आणि ज्याला आपण ॲसिडिक रेन म्हणून म्हणतो. परदेशात ॲसिडिक रेनच्या खूप दुष्परिणाम जाणवलेले आहेत.
आता एक समजा दोन आपण शहरांचा विचार केला, एक मुंबई आणि एक दिल्ली. तर मुंबईला प्रदूषण, हवेचं प्रदूषण विशेषतः जरा कमी आहे का? मला असं वाटतं की समुद्रामुळे काही फरक पडतो का? समुद्र सान्निध्यामुळे काही फरक पडतो का?
आता काय आहे, समुद्र सानिध्यात जी काही शहरं आहेत तर त्यांचा दमटपणा हा जास्त असतो, म्हणजे हवेत आर्द्रता ही जास्त असते आणि ही आर्द्रता जास्त असल्यामुळे काय होतं की ओझोन म्हणजे ग्राउंड लेवल ओझोन जो प्रदूषक आहे तर त्याचं प्रमाण थोडं हे दमट हवेत कमी असतं आणि जिथे कोरडी हवा असते तिथे हे ओझोन होण्याचं प्रमाण जास्त असतं. आता ग्राउंड लेवल ओझोन बाबतीत मला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की ती म्हणजे आपल्याला जेव्हा पृथ्वीवर आपण म्हणतो की ओझोनचं आवरण आहे आणि ते पृथ्वीवरचं जे ओझोनचं आवरण आहे ते आवश्यक आहे, कारण का तिथे आपल्याकडे सूर्यापासून येणारी अतिनील जे किरण आहेत ते तिकडे शोषून घेतले जातात आणि त्याचा गंभीर परिणाम आपल्यावर होत नाही, कारण का ते जर आपल्या पृथ्वीपर्यंत पोहोचले तर आपल्याला त्वचेचा कॅन्सर होण्याची पण शक्यता असते. आणि एकीकडे आपली ओरड चाललेली की अंटार्क्टिकाला या ओझोनला छिद्र पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे ओझोनचा लेअर तर आपल्याला वाढवायला पाहिजे. तो जर वाढला नाही तर उद्या ही सगळी अतिनील किरणं पृथ्वीपर्यंत पोहोचतील.
पण ते तिथे आवश्यक आहे, कारण का ते नैसर्गिक आहे. आणि ग्राउंड लेव्हल ओझोन जो आहे तो आपला नायट्रोजन डायऑक्साईड आणि VOC यांच्या प्रक्रियेमुळे तयार होतो, जो आपल्या मानवाला घातक आहे. कारण का त्या ओझोनच्या लेअरमध्ये बरेचसे PM particles म्हणजे पार्टिक्युलेट मॅटर पार्टिकल्स जे आहेत ते ट्रॅप होतात आणि मग ते श्वसनामार्गे आपल्या शरीरात शिरतात. आता मुंबईत काय आहे माहिती का, आपल्याला जो काही आपला मान्सून, नैऋत्य मान्सून जो आहे ना, तो अरबी समुद्रावरून येतो, म्हणजे त्याला साऊथ वेस्ट म्हणतात. तर हे साऊथ वेस्टमुळे काय होतं, अरबी समुद्रावरून येणारे वारे जे आहेत ते वारे स्वच्छ असतात, त्याच्यामुळे असंच मुंबई शहरात शिरणारं प्रदूषण हे कमी असतं, त्याच्यातून पावसामुळे हवा स्वच्छ धुतली जाते. पण हेच जर तुम्ही मुंबईची डिसेंबरमधली परिस्थिती बघितली तर तिथे नॉर्थ ईस्टवरनं आपल्याकडे वारे वाहतात आणि हे नॉर्थ ईस्टवरनं येणारे वारे जे बघितले तर तिथे सगळा इंडस्ट्रीयल बेल्ट आहे, म्हणजे तिथे कारखाने असल्यामुळे कारखान्यातून तयार होणारं प्रदूषण सगळं मुंबई शहरात येतं. हा फरक आहे. आता दिल्लीच्या बाबतीत जर आपण बघायला गेलो तर दिल्लीच्या बाबतीत काय आहे, दिल्लीला समुद्र नाहीये, पण दिल्ली आणि मुंबई ही दोन्हीही महानगरं आहेत आणि अगदी जगभरातली तुम्ही महानगरं जरी बघितलीत तरी सगळ्यांच्या समस्या या थोडाफार फरकाने सारख्याच आहेत. सगळीकडे वाहतुकीमुळे होणारं प्रदूषण, वाहतुकीमुळे होणारी कोंडी ही जास्त असल्यामुळे वाहतुकीचं प्रदूषण मोठं आहे. त्याचप्रमाणे शहरात बांधकामं चालू आहेत, नवीन पूल चालू आहेत, मेट्रोची कामं चालू आहेत, रिडेव्हलपमेंट चालू आहेत, ह्या सगळ्यामुळे प्रदूषणाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. पण मुंबईत आणि दिल्लीमध्ये एक फरक असा जाणवतो की दिल्ली शहराच्या अवतीभोवती नॉर्थ इंडियामधला हरियाणा, राजस्थान आणि पंजाब इथे शेतीचं प्रमाण जास्त असल्यामुळे जेव्हा पीक तुमचं तयार होतं आणि पिकाची कापणी होते तेव्हा पुढची पेरणी व्हायच्या आधी ते जाळायला लागतं आणि हे जाळल्यामुळे तो जो काही धूर तयार होतो त्याचा शिरकाव हा दिल्ली शहरात येतो. त्याच्यामुळे मुंबईपेक्षाही दिल्ली ही जास्त प्रदूषित आहे.
अरे वा, मग त्या बाबतीत आपल्याला मुंबईकर म्हणून स्वतःला भाग्यवानच म्हणायला पाहिजे. आता माझ्यासारखी एखादी एक सामान्य व्यक्ती आहे, तर तिला कसं समजेल की बाबा हवा आत्ता हवेचा दर्जा कसा आहे, हवेत आत्ता प्रदूषण किती आहे, हे कसं ओळखता येईल?
आता सामान्य माणसाला काय आहे माहिती का, की त्याला SO2, NO2, carbon monoxide, ozone हे सगळं लक्षात ठेवणं, त्याच्यानंतर त्याची पातळी किती आहे हे सगळं लक्षात ठेवणं, शिवाय महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने घालून दिलेल्या मर्यादा ते सगळं लक्षात ठेवणं आणि कुठला जास्त म्हणजे मर्यादाचं उल्लंघन करतोय हे सगळं समजणं ना हा खूप क्लिष्ट प्रकार आहे. ह्याच्यामुळे काय होतं की सामान्य माणसाला कळत नाही आणि मग त्याला असं त्याचा सहभाग होत नाही. पण कुठल्याही म्हणजे प्रदूषण असू दे किंवा कुठल्याही बाबतीत आपल्याला जर सुधारणा व्हायची असेल तर जनमताचा रेटा हा असावाच लागतो. जनमताचा जो रेटा आहे तो आवश्यक असल्याने लोकांना समजेल या प्रकारे आपल्याला प्रदूषणाचा निर्देशांक द्यायला पाहिजे. त्याला हवेचा गुणवत्ता निर्देशांक असा म्हटला जातो. मग त्याचं काय आहे, त्याला बाकीचे प्रदूषकं कुठली आहेत वगैरे हे लक्षात ठेवायला लागत नाही. पण त्याच्या 6 श्रेणी केलेल्या आहेत. म्हणजे 0 ते 50 ही श्रेणी जी आहे त्याला आपण नाव दिलेलं आहे चांगली श्रेणी म्हणून, आणि त्याच्यात सर्वसामान्यांना सगळ्यांना ही चांगली श्रेणी आहे, त्याच्यामुळे कोणावरही परिणाम होण्याचे कारणं फार कमी असतील. आणि त्याला हिरवा रंग दिलाय, म्हणजे जर निरक्षर जरी माणूस असेल ना तरी त्याला त्या रंगावरून कळेल की इकडचा हवेचा गुणात्मक दर्जा हा चांगला आहे. त्याच्यानंतर 51 ते 100 ही जी आहे ती आपण समाधानकारक आपण म्हणतो. समाधानकारक म्हणजे काय, तर सर्वसामान्य माणसांना ती चांगली आहे, पण जी संवेदनशील किंवा अतिसंवेदनशील असतील त्यांच्यासाठी ती थोडी त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. मग 101 पासून पुढे 200 याला आपण म्हणतो की मध्यम प्रदूषित. मध्यम प्रदूषित म्हणजे काय, की वृद्ध लोक, बालक, गर्भार बायका यांना विशेष काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आणि त्याला आपण रंग दिलेला आहे तो आपण पिवळा रंग दिलेला आहे. त्याच्यानंतरचा आपला टप्पा येतो तो म्हणजे 201 ते 300. त्याच्यामध्ये की ही हवा वाईट आहे, प्रदूषित आहे असं आपण त्याच्यात सांगतो आणि त्याच्यात सर्वसामान्यांना सुद्धा किरकोळ त्रास होऊ शकतो. पण ज्यांना अस्थमा, COPD वगैरे ह्याचे त्रास आहेत त्यांना ही विशेष काळजी त्यांनी त्या एरिया टाळायला पाहिजे. त्याच्यानंतर आपला येतो तो अति खराब. हे 500 पर्यंतची जी स्केल आहे आणि तेव्हा सगळ्यांनाच त्रास होऊ शकतो आणि 500 पेक्षाही जर पुढे गेलं तर आपण समजू शकतो की ही आणीबाणीची परिस्थिती आली आहे आणि त्याच्यावर युद्ध पातळीवर काहीतरी प्रशासनाला करायला हवं.
आता ह्याच्यात जो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, हे कशावर निर्भर करतं? तर आपल्या आरोग्यावर जे काही परिणाम होतात, तर त्या प्रदूषकावर आणि तो प्रदूषक म्हणजे पार्टिक्युलेट मॅटर. हा पार्टिक्युलेट मॅटर म्हणजे हे जे काही धुळीचे कण आहेत, हे धुळीचे कण जेव्हा तरंगत राहतात हवेत आणि मग श्वासामार्गे आपल्या शरीरात शिरतात, ते जास्त घातक असल्यामुळे त्यांना जास्त महत्त्व आहे आणि त्यांच्या प्रमाणावर आपल्याला हा इंडेक्स काढला जातो.
आता आपण बघितलं की सामान्य माणसाने दर्जा कसा ओळखावा किंवा खबरदारी काय घ्यायची हे आपण आत्ता बघितलं. पण हे ओळखण्यासाठी काही असं मोबाईलमध्ये ॲप वगैरे आहेत नवीन काढलेत?
हो, नक्कीच. म्हणजे शासन सुद्धा प्रयत्न करतं, त्यांच्या वेबसाईटवर सुद्धा असतं. पण मुंबईसाठी ना एक सफर नावाचा प्रोग्राम इम्प्लिमेंट केला गेलेला आहे आणि या सफरमध्ये आपल्याला पुढच्या 3 दिवसाचं प्रेडिक्शन सुद्धा मिळतं आणि नुसतं हवेच्या दर्जेचंच नाही, तर आपल्याला UV index सुद्धा कळतो. हा UV index जो असतो तो 0 ते 4 या स्केलवर असतो आणि मग त्याच्यासाठी तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे? UV index हा साधारणतः डोळ्यांसाठी आहे. तर मग डोळ्यांसाठी तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे? साधारण आपल्याला जेव्हा आपल्याकडे उष्णता वाढलेली असते किंवा उन्हाळा असतो, त्यावेळेस ह्या UV इंडेक्सचा आपल्याला खूप फायदा होतो आणि लोकांनी ह्या ॲपचा जरूर फायदा करून घ्यावा. ही ॲप्स फ्री आहेत, पण ह्या सफरसाठी मात्र अँड्रॉइड फोनची गरज आहे. अँड्रॉइड फोनवर तुम्ही हे माहीत करून घेऊ शकता.
म्हणजे ही तुम्ही आता बघितलंत की असं एक ग्रेडेशन त्याच्यामध्ये आहे. पण म्हणजे समजा मध्यम प्रदूषित किंवा अतिप्रदूषित जर का हवा असेल, तर सामान्य माणसाने नेमकी खबरदारी काय घ्यायची?
आता काय आहे, आपल्याकडे ना ह्याची भरपूर ॲप्स आलेली आहेत आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा सुद्धा वेबसाईट आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा पण वेबसाईट आहे ह्यांची. आणि तुम्हाला ज्या एरियात जायचं असेल त्या एरियातली जर तुम्ही एअर क्वालिटी इंडेक्स, इंग्लिशमध्ये एअर क्वालिटी इंडेक्स म्हणतात, तो जर तुम्ही टाकलात तर तुम्हाला त्या शहरातला, त्या भागातला एअर क्वालिटी इंडेक्स समजतो. बरं, त्याच दिवसाचा नाही तर पुढच्या 3 दिवसाचं प्रेडिक्शन सुद्धा तुम्हाला समजतं. त्याच्यामुळे तुम्ही निर्णय घेऊ शकता की आज जर हे काम मला टाळता येत असेल तर मी हे टाळू शकते आणि मी इथे ह्या एरियात जाणं मी अवॉइड करू शकते. 3 दिवसात ह्याची परिस्थिती सुधारणार असेल तर मग मी त्या एरियात जाऊ शकते. आणि अगदीच जाणं जर आवश्यक असेल तर मास्कचा वापर करावा, जेणेकरून त्याची इंटेन्सिटी थोडी तरी कमी होईल.
हे जे प्रदूषण म्हणजे असतं, तर सरकारला तर पण त्याची काळजी घ्यायलाच पाहिजे, कारण शेवटी तेच करते धरते असतात. तर त्यांच्या दृष्टीने किंवा ते कुठले उपक्रम राबवतात प्रदूषण कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी?
मला अगदी खेदाने सांगावं लागतंय की प्रदूषणाची जर क्रमवारी काढली तर भारताचा त्याच्यात 5वा नंबर आहे आणि दिल्ली शहराचा तर ह्याच्यात पहिल्या क्रमांकावर दिल्ली आहे. तर ही खूप गंभीर परिस्थिती असल्यामुळे शासनाने म्हणजे केंद्र शासनाने Ministry of Environment, Forest and Climate Change यांनी उपाययोजना सुरू केलेल्या आहेत आणि त्या प्रोग्रामला आपण म्हणतो की नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम. या नॅशनल क्लीन एअर प्रोग्राममध्ये 131 भारतातल्या 131 शहरांची यादी आपण तयार केली आहे आणि तिथे आपली परिस्थिती किंवा तिथे प्रदूषणाची परिस्थिती इतकी गंभीर आहे की तिथे आपण उपाययोजना सुरू केल्या आहेत. तर आता त्यांचं उद्दिष्ट काय आहे? तर केंद्र सरकारचं उद्दिष्ट म्हणजे सगळ्यात याची मोजमापणी व्हायला पाहिजे की जेव्हा आपल्याला कळेल की प्रदूषणाचं नेमकं प्रमाण किती आहे आणि ते कळल्यावर जसं मी मगाशी सांगितलं की पार्टिक्युलेट मॅटर हा घातक असल्यामुळे त्याच्यात आपल्याला 20 ते 40% आपल्याला घट करायची आहे आणि ती घट करण्यासाठी आपल्याला टाइम लिमिट दिलेलं आहे आणि 24 पर्यंत आपल्याला या 131 शहरात आपल्याला 20 ते 30% घट अपेक्षित होती, पण आपण ते उद्दिष्ट 95 शहरांच्या मध्ये वेळेच्या आधीच गाठलेलं आहे. त्याच्यामुळे हा आपण प्रोग्राम अजून एक्सटेंड केला आणि आता 26 पर्यंत, 2026 पर्यंत आपल्याला ही घट जी आहे ती त्याच्या पुढेही म्हणजे 40%च्या पुढे न्यायची आहे. तर आत्ताचे रिझल्ट जे आहेत ते अतिशय आपल्याला आशादायक आहेत. पण मग ह्याच्यासाठी नक्की उपाययोजना शासनाने काय केलं? तर त्यांनी पहिल्यांदी त्यांनी काही उपाय दिले आणि त्याच्यात सगळ्यात आपला जो मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे प्रदूषणाचं ते वाहतूक व्यवस्था असल्यामुळे आपल्याला वाहतुकीवर आपण लक्ष केंद्रित केलंय. आपल्याकडे इथे विद्युत केंद्र आहेत जिथे आपल्याला कोळसा वापरला जातो, तर तिथे आपल्याला रेस्ट्रिक्ट करायचंय. दिल्लीमध्ये जवळजवळ 300 किलोमीटर रेडियसमध्ये 12 आपले औष्णिक विद्युत केंद्र आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर सुद्धा आपल्याला नियंत्रण आणायचंय. मग ह्याच्यासाठी आपण इलेक्ट्रिक व्हेकल्स जी आहेत त्याला आपण सरकार जो आहे त्याला प्रोत्साहन देतीये.
त्याच्यानंतर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जोपर्यंत आपण बळकट करत नाही आणि लोकांच्या सोयीची होत नाही तोपर्यंत लोक आपली वाहनं बाहेर काढणार. त्याच्यामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जी आहे ती सुद्धा आपल्याला बळकटीकरण आणि त्या व्हेइकल्स किंवा त्या ज्या मोठ्या बसेस आहेत त्या सुद्धा इलेक्ट्रिक आपल्याला हव्या आहेत आणि त्या दृष्टीने सरकारचे कार्यक्रम हे चालू आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे मधला जो कॉरिडॉर येतो म्हणजे हरित पट्टे, आपल्याला जो दुभाजक असतो तिथे हरित पट्ट्याची निर्मिती म्हणजे तिथे वृक्षांची लागवड ही केली जाते. त्याच्यानंतर सौर ऊर्जेला बढावा मिळावा किंवा लोकांनी सौर ऊर्जेचं उपकरणं वापरावीत याच्यासाठी त्यांना सबसिडी देण्यात सुद्धा गव्हर्नमेंटनी पुढाकार घेतलेला आहे. आपल्याकडे जी आपण उपकरणं वापरतो ती आपल्याला एनर्जी एफिशियंट असली पाहिजेत किंवा ग्रीन एनर्जीवर चालली पाहिजेत. ह्याच्यासाठी LED सारखे जे काही लाईट्स आहेत किंवा LED त्या चालणारे फॅन्स आहेत जी विजेची बचत करतात त्यांना सुद्धा आपल्याकडे प्रोत्साहन देण्यात आले आणि लोकांना जास्तीत जास्त ते वापरण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर अशी सरकारकडून प्रयत्न चालू आहेतच.
हे झालं खरं सरकारचं काम किंवा सरकारी पातळीवर होणारं काम. पण एक सामान्य जनता किंवा एक सामान्य ग्राहक म्हणून मी वैयक्तिक पातळीवर माझ्याकडून हवा प्रदूषित होणार नाही तर त्याच्यासाठी मी काय करू शकते?
आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 2019 मध्ये जो काही आपला ग्राहक कायदा ह्याच्यात जे अमेंडमेंट झाले तेव्हा शाश्वत जीवनशैलीचा आपण अंगीकार केला आणि शाश्वत जीवनशैली म्हणजे टिकाऊ जीवनशैली. तर टिकाऊ जीवनशैलीसाठी आपल्याला प्रत्येक ग्राहकाला नव्हे प्रत्येक नागरिकालाच आपल्याकडे पर्यावरणाची काळजी कशी घेता येईल याचा विचार प्रत्येकाने वैयक्तिक पातळीवर सुद्धा केला पाहिजे. सगळंच आपल्याला सरकारवर सोडून चालणार नाही, कारण का आपला सहभाग असल्याशिवाय आपल्याला ठोस जे काही निकाल हवेत किंवा आपल्याला जे काही सुधारणा हवेत ती पण आपल्याला मिळणार नाही. तर त्याच्यासाठी आपण वैयक्तिक पातळीवर काय करायला हवं? तर आता हवेच्या प्रदूषणासंदर्भात बघितलं तर आपल्याला आपण वाहन वापरतो. जेव्हा वाहन वापरतो तेव्हा आपल्याला PUC mandatory आहे, पण ते मॅन्डेटरी आहे ते केवळ आपल्याला पेट्रोल मिळावं यासाठी नसून खरोखरच आपल्या वाहनामुळे प्रदूषण कंट्रोलमध्ये येतं किंवा प्रदूषकं बाहेर पडत नाहीयेत ह्या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे आपल्या वाहनांच्या इंजिनची जी काही क्षमता आहे त्याचा मेंटेनन्स जो आहे तो वेळोवेळी केला गेला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याकडे काय होतं की वाहनं जरी जुनी झाली पण आपण टायरची तेवढी काळजी घेतली जात नाही. पण टायर काय होतात ती घासून घासून येत ना गुळगुळीत होतात आणि त्याच्यातून रबरचे खूप छोटे सूक्ष्म कण जे आहेत ते हवेत मिसळतात. तर आपल्याला इंजिनची जशी काळजी घ्यायची आहे तशी आपल्या टायरची सुद्धा वेळोवेळी देखभाल ही केली गेली पाहिजे.
ह्या गोष्टी झाल्या आपल्या वाहनाच्या बाबतीत. परंतु प्रत्येकाला प्रत्येक वेळेस वाहन वापरणं आवश्यकच आहे का? तर नाही. आपण जर काय आपल्या म्हणजे आपल्याला जिथे जायचंय तिथे जर आपल्याला जर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जर ती चांगल्या प्रतीची असेल तर त्याचा वापर आपण केला पाहिजे. कारपूलिंग हे खूप एक चांगलं आपल्याकडे आहे की कारपूलिंगमुळे सुद्धा आपण रस्त्यावर येणाऱ्या वाहनांचा संख्या जी आहे ती आपण कमी करू शकतो. हे सगळे शिवाय आपण जर आपण सिग्नलला उभे आहोत तर सिग्नलला जवळजवळ 1.5 मिनिटं, 2 मिनिटं कधी कधी आपल्याला उभं राहावं लागतं. त्यावेळेस आपण कटाक्षाने आपलं इंजिन बंद केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या वाहनातून बाहेर पडणारे धूर थांबतील. कारण का सिग्नल ट्रॅफिकला सिग्नलच्या वेळे तिकडे प्रदूषणाचं प्रमाण हे जास्त दिसून आलेलं आहे. त्याच्यानंतर बाकीच्या पण गोष्टी आहेत की वृक्ष लागवड केली पाहिजे, त्याचं संगोपन केलं पाहिजे. जिथे कुठे असं अभियान असेल त्याच्यात आपण प्रत्यक्ष सहभाग घेतला पाहिजे.
मिनलताई आज आपल्याकडे आल्या आणि हवेच्या प्रदूषणाबद्दल त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. गेली 35 वर्ष त्या ह्या विषयामध्ये काम करतायत. त्यातल्या त्या तज्ज्ञ तर आहेतच आणि ह्या त्यांचा अभ्यासाचा आणि यांच्या तज्ज्ञतेचा आज आपल्याला खूप छान उपयोग झाला, मार्गदर्शन मिळालं. तर मिनलताई आपल्या इथे आल्या त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद ताई.
Mumbai Grahak Panchayatनी मला आज ही संधी उपलब्ध करून दिली आणि माझे ह्या माझ्या क्षेत्रातले आणि हवेच्या प्रदूषणाबद्दलचे विचार मला ह्या प्लॅटफॉर्मवर मांडता आले, त्याच्यासाठी मी मुंबई ग्राहक पंचायतीचे आभार मानते.
हा पॉडकास्टचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. त्याच्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. त्याच्यानंतर I button हे प्रेस करा, म्हणजे तुम्हाला याच्या अगोदरचे पॉडकास्टसुद्धा ऐकता येतील. त्याच्यातसुद्धा खूप छान माहिती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटच्या कॉलममध्ये लिहून आम्हाला कळवा, म्हणजे आम्हाला ते समजेल. धन्यवाद.